यशवंतराव राणे विद्यालयात दीपावलीच्या शुभमुहूर्तावर फराळ वाटप कार्यक्रम. देवगड, दिनांक ऑक्टोबर 17. श्रीदेवी पावणादेवी कृपा शिक्षण विकास मंडळ, बापर्डे जुवेश्वर संचलित यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय, बापर्डे येथे आज दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी दीपावलीच्या शुभमुहूर्तावर एक आगळावेगळा कार्यक्रम पार पडला. प्रशालेच्या सभागृहात सकाळी 10 वाजता संस्थेचे पदाधिकारी आणि सदस्य यांच्या उपस्थितीत दीपावली शुभेच्छा व फराळ वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम माननीय श्री बाबुराव राणे, संजय लाड, अजित राणे आणि सुरेश रावराणे यांच्या सौजन्याने पार पडला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष व बापर्डे गावचे माजी सैनिक श्री बाबुराव राणे आणि संस्थेचे सहसचिव श्री अजित राणे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत भाषण प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गुरव सर यांनी केले. त्यांनी दोन्ही पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर संस्थेच्या वतीने सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देत लाडू, करंज्या, सुगंधी उटणे आणि दिवे यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री अजित राणे यांनी आपले मनोगत व्यक्त करून सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. तर संस्थेचे अध्यक्ष श्री बाबुराव राणे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात या उपक्रमाचा उद्देश स्पष्ट करत सर्वांना सणाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सहाय्यक शिक्षक श्री तांबे यांनी केले. अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रमाची सांगता झाली. माहिती बाबुराव राणे, माजी सैनिक.